ऐश्वर्या राय बच्चनची मुलगी आराध्या बच्चन ही चाहत्यांच्या आवडत्या स्टार किड्स पैकी एक आहे. ती अनेकदा तिची आई ऐश्वर्यासोबत प्रवास करताना आणि कार्यक्रमांना उपस्थित राहताना दिसते. 13 वर्षाची आराध्या तिच्या मजेदार स्टाईल आणि हेअरस्टाईलमुळे चर्चेत असते. तिचे फोटो आणि व्हिडिओ नेहमीच सोशल मीडियावर व्हायरल होतात. तिच्या अनेक बातम्या तुम्ही पाहिल्या आणि ऐकल्या असतीलच. मात्र यावेळी आराध्या चर्चेत येण्यामागचं कारण जरा वेगळं आहे. अभिषेक बच्चन आणि ऐश्वर्या राय बच्चन यांची मुलगी आराध्या बच्चनने दिल्ली उच्च न्यायालयात धाव घेतली. तिने दिल्ली उच्च न्यायालयात एक नवीन याचिका दाखल केली आहे. या याचिकेत आराध्याने हायकोर्टाकडे एक विनंती केली. नेमकं काय प्रकरण आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi आपल्या सर्वांचं स्वागत. आरोग्याविषयी सोशल मीडियावर अनेक वेबसाईटवरून व्हिडिओच्या माध्यमातून खोटी, अपुरी आणि दिशाभूल करणारी माहिती व्हिडिओ प्रसारित होत असतात. अशी खोटी आणि दिशाभूल करणारी माहिती आराध्याच्या बाबतीत अनेक पोर्टलवर उपलब्ध आहे. या प्रकरणावरून आराध्याने न्यायालय गाठलंय. आराध्याच्या आरोग्याविषयी विविध वेबसाईटवर खोटी आणि दिशाभूल करणारी माहिती प्रसारित होत आहे. आराध्याने कोर्टाला विनंती केली आहे की शक्य तितक्या लवकर वेबसाईटवरील ही माहिती काढून टाकायला हवी. तिच्या याचिकेवर आराध्याने या प्रकरणावर संक्षिप्त निकालाची मागणी केली आहे. याला उत्तर म्हणून सोमवारी न्यायालयात सुनावणी झाली. त्यानंतर गुगलसह इतर वेबसाईटना नोटीस पाठवण्यात आली. नोटीसमध्ये असा युक्तिवाद करण्यात आला आहे की ज्यांनी बनावट माहिती अपलोड केली ते न्यायालयात हजर राहिले नाही तर त्यांचा बचाव करण्याचा अधिकार आधीच हिरावून घेण्यात येईल. या प्रकरणाची पुढील सुनावणी 17 मार्च 2025 रोजी होणार आहे. अमिताभ बच्चन यांची नात आराध्या बच्चनने तिचे वडील अभिषेक बच्चन यांच्या मदतीने एप्रिल 2023 मध्ये न्यायालयात खटला दाखल केला होता. न्यायालयात दाखल केलेल्या खटल्यात आराध्याचा बनावट व्हिडिओ आणि माहिती युट्यूबवर व्हायरल होत असल्याबद्दल तक्रार करण्यात आली होती. उच्च न्यायालयाने अंतरिम आदेशाद्वारे आराध्याच्या आरोग्याबाबत बनावट व्हिडिओ आणि दिशाभूल करणारी माहिती प्रसारित करणं थांबवण्याचे निर्देश युट्यूबला दिले होते. उच्च न्यायालयाने गुगलला या प्रकरणाशी संबंधित व्हिडिओ तात्काळ निष्क्रिय करण्याचे आदेशही दिले होते. गेल्या वर्षीपासून बच्चन कुटुंब चांगलं चर्चेत राहिलंय. ऐश्वर्या आणि अभिषेक बच्चनच्या घटस्फोटाची भरपूर चर्चा मागील वर्षात झाली. अधूनमधून ऐश्वर्या आणि अभिषेकचे एकत्रित असल्याचे फोटो व्हायरल झाले आणि चर्चाही थांबल्या. मात्र दबक्या आवाजात अजूनही त्यांच्या घटस्फोटाची चर्चा सुरू आहे. मग घटस्फोट असो की ग्रे डिवोर्स आणि या अशा अनेक मुद्द्यांमुळे बच्चन कुटुंब ट्रेंडिंगला आहे. आता आराध्यामुळे पुन्हा एकदा बच्चन कुटुंब बातम्यांच्या टॉपमध्ये आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.